नमस्कार मंडळी, हातात पिशवी आहे, मागं इथं आणू उभारली आहे आणि आरशामध्ये तोंड बघून काहीतरी पावडर बिवडर व्यवस्थित करते. तर ही तयार होऊन कुठं चालली आहे, बाहेर बिर दौरा आहे का काय असं पिशवी बिशवी बघून तुम्हाला वाटत असेल, पण तसं काय नाही, लय लांब नाही, ग्रामपंचायतमध्ये चाललोय. आणि इकडं शिवांश आपलं शिवप्रसाद, काय शिवप्रसाद <laughs> कुठं चाललाय? घरी चाललाय. शिवप्रसाद दिसला. ए अनु ये की लवकर. तर आम्ही चाललोय ग्रामपंचायतमध्ये. चला बघूया काय होतंय पुढं प्रोसेस. ग्रामपंचायतकडं जात असताना अचानकच पाऊस लागल्यामुळं आम्ही रोडच्या कडेला असलेल्या या छोट्या बस स्टॉपपाशी येऊन थांबलोय आम्ही आता. काय करायचं, पावसानं तर काय वैताग आणलाय असं. हा इथं मामा बसलेच, काय करायचं, अजून किती वेळ लागतोय काय माहिती. फोटो पण चालाय तयार व्हायला.
का थांबला हो?
काय थांबलोय असंच.
उचलू नका फोन हा. व्हिडिओ बनवायसाठी आले, व्हिडिओ बनवू. तर असो, आम्ही आज दिवसभर बाहेर आहे हो का, थोडंसं काम चालू आहे आमचं. आणि आत्ता किती वाजले तो त्यांना माहित नाही किती वाजले. त्या घरी चाललोय, जाता जाता पाऊस लागलाय. दोन दिवस झाले व्हिडिओ बनवले नाही ती.
सहा वाजले बरोबर.
सहा वाजलेत बरोबर, सहा वाजता व्हिडिओ बनवतोय आम्ही. म्हणलं आता दोन दिवस झाले व्हिडिओ नाही तर व्हिडिओ बनवा. तर साहेबाला स्क्रिप्ट सुद्धा नाही. हा हो का, गरजायला लागले. कसं झालाय मोसम?
पाऊस भयंकर येणार आहे, इथं वेळ घालवाय नको.
मग व्हिडिओ बनवा की हो.
जाऊ घरी, घरी बघू तिथे.
नको घरी, मला काम पडले स्वयंपाक.
घरी पोहोचणं गरजेचं आहे, कारण ही कद ही दाखला पुन्हा ही भिजला का नाही पुन्हा अजून अवघड होऊन बसेल.
अहो काहीतरी बनवा पटकन हा.
अगं ही दाखला भिजल्यावर काय करायचं?
आपलं अकाउंट खाली गेले, लक्षात असू द्या तुमच्या.
मग गेलंय की, पण आता काय पावसात इथं थांबून काय उपयोग आहे, आपण घरी गे बनवू व्हिडिओ.
अहो काल रील टाकली नाही, आज टाकली नाही.
चालतंय
हा बघ माझा हात दुखायला लागलाय. हम्म बोला.
चालतंय.
चालतंय असं मूड नाही. रील बनवा पटकन हा. कुठं की हो, असलं का थोबाड करताय तुम्ही? हा चेहऱ्यावर तुमच्या खुशीच नाही. हा, काय झालं आता?
पहिल्या प्रमाणपत्रावर फोटो चांगला येतोय.
हम्म ती पण माझा छान आहे, तुमचा नाही आला छान.